आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फॅटबद्दल माहिती सांगणार आहे. तुमच्या शरीरामध्ये, माझ्या शरीरामध्ये आणि सगळ्या ह्युमन बॉडीच्या शरीरामध्ये दोन पद्धतीचे प्रायमरी फॅट प्रकार आहेत, ज्याच्यामध्ये सबक्युटेनियस फॅट सबक्युटेनियस फॅटबद्दल मी तुम्हाला सांगतो. सबक्युटेनियस फॅट जे आहे ते तुम्हाला पिंच करता येतं, तुम्हाला पाहता येतं आणि ते खूप क्यूट असल्यासारखं वाटतं. म्हणजे ते टच केल्यानंतर भरपूर मऊ लागतं आणि ते खूप सोप्या पद्धतीने तुमच्या हाताला घावतं. समजा इथे असेल किंवा तुमच्या इथे असेल किंवा लहान मुलांच्या शरीरावरती जे फॅट असतं त्याला सबक्युटेनियस फॅट म्हणतात, जे तुमच्या स्किनच्या लेअरच्या खालच्या साईडला असतं. म्हणजे स्किनच्या खालच्या बाजूला जे आहे त्याला सबक्युटेनियस फॅट म्हणतो. हे फॅट धोकादायक आहे, पण इतकं धोकादायक नाही आणि हे फॅट खूप सोप्या पद्धतीने तुमच्या हाताला लागतं, तुम्हाला दिसतं. पण दुसरा जो फॅटचा प्रकार आहे तो फार धोकादायक आहे. ते फॅट प्रायमरीली तुमच्या ऑर्गन्सच्या जवळ असतं. जे काही तुमचे इंटरनल ऑर्गन आहे, जसं की यकृत झालं, त्याच्यानंतर मोठं आतडं, छोटं आतडं, तुमचं लिव्हर, त्याच्यानंतर तुमचं हृदय, तुमचे लंग्स, याच्या बाजूला जे फॅट साठलेलं आहे त्याला आपण विसरल फॅट म्हणतो आणि हे फॅट फार धोकादायक असतं. या फॅटमुळे तुम्हाला वेगवेगळे हृदयाचे विकार होतात. त्याचबरोबर या फॅटमुळे तुम्हाला डायजेशनचा प्रॉब्लेम होतो, कारण आपले ऑर्गन या फॅटमुळे हालचाल करू शकत नाहीत, फ्रीली मुव्हेबल राहत नाहीत, ज्यांना अडथळा निर्माण होतो त्याच्यामुळे वेगवेगळे आजार होतात, जसं की बीपी असेल, शुगर असेल, तुमचं लंग्स कंप्रेस होत नाही चांगल्या पद्धतीने, त्यामुळं लंग्सशी रिलेटेड जे आजार आहेत हे सर्व आजार विसरल फॅटमुळे होतात. आणि विसरल फॅट जे आहे ते स्ट्रेसमुळे वाढतं, जंक फूडमुळे वाढतं आणि हालचाल जर कमी असेल तरीही हे फॅट वाढतं. आणि विसरल फॅट तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने नाही तर कोणत्याही पद्धतीने दिसत नाही, ते फक्त अनुभव करावा लागतो. समजा एखाद्या ठिकाणी तुम्ही बसलाय किंवा तुम्ही खाली वाकलाय आणि तुम्हाला जर श्वास घेता येत नाही तर त्यावेळेस समजून घ्या की तुम्हाला विसरल फॅट आहे. भरपूर लोकांना ॲब्स असतात, सिक्स पॅक ॲब्स त्यांचे दिसत असतात, विजिबल असतात, तरी त्यांचं पोट थोडंसं बाहेर आलेलं असतं. त्या व्यक्तीला विसरल फॅट आहे, कारण त्यांचं फॅट जे आहे ते स्किनच्या खाली नाही तर ऑर्गनच्या जवळ आहे. त्याच्यामुळे अशा व्यक्तींना विसरल फॅट कमी करणं फार महत्त्वाचं आहे. ते फॅट दिसत नाही पण फार धोकादायक तेच फॅट आहे, ज्याच्यामुळे तुम्ही आजारी पडता किंवा तुम्हाला मोठमोठे न बरे होणारे आजार या फॅटमुळे होतात. तर हे फॅट जर कमी करायचं असेल तर तुम्हाला इन्क्लाइन वॉक करावं लागेल, तुम्हाला डाएट चांगल्या पद्धतीने करावं लागेल आणि रनिंगपेक्षा पण जास्त तुम्हाला प्राधान्य इन्क्लाइन वॉकला द्यावं लागेल ट्रेडमिलवरती, किंवा तुम्हाला एखाद्या पर्वतावरती, डोंगरावरती दररोज सकाळी वॉक करत तो डोंगर पार करावा लागेल. जर या पद्धतीने तुम्ही वर्कआउट केला आणि आणखी या ॲडव्हान्स जर तुम्हाला टूल पाहिजे असेल किंवा फक्त विसरल फॅटला टार्गेट करायचं असेल तर कमेंट करा विसरल फॅट, मी तुम्हाला त्याच्यावरती एक नवीन व्हिडिओ बनवून देईल. आणि अशीच इंटरेस्टिंग माहिती जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्राबरोबर शेअर करायला विसरू नका. चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.